जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये सराईत गुन्हेगारांच्या दोन टोळ्या पोलिसांनी केल्या जेरबंद, सात आरोपींना अटक. संगमनेर शहर आणि परिसरात वाढत्या लुटमारीच्या घटनांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना संगमनेर पोलिसांनी मोठा दिलासा दिला आहे. दोन सराईत गुन्हेगारी टोळ्यांना जेरबंद करत पोलिसांनी एकूण सात आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 1,55,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सातत्याने घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे संगमनेरमधील नागरिक भयभीत झाले होते, पण आता पोलिसांच्या कारवाईमुळे दिलासा मिळाला असून या धडक कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेले सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून साई शरद सूर्यवंशी वय 20 राहणार अकोले नाका संगमनेर, राहुल भरत सोनवणे वय 24 राहणार अकोले नाका संगमनेर, आदित्य संपत सूर्यवंशी वय 27 राहणार अकोले नाका संगमनेर, पिल्या उर्फ विक्रम रामनाथ घोडेकर वय 27 राहणार पंपिंग स्टेशन संगमनेर, सिद्धार्थ दीपक मावस वय 22 राहणार खांडगाव संगमनेर, प्रशांत उर्फ परशा दीपक मावस वय 19 राहणार खांडगाव संगमनेर, सौरभ पप्पू खर्डे वय 19 गणेशवाडी राहणार खांडगाव संगमनेर अशी पोलिसांनी पकडलेल्या दोन्ही टोळीतील आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी पकडलेल्या आरोपींकडून खुनाचा प्रयत्न, दरोडा आणि लुटमार असे गंभीर गुन्हे उघडकीस आले असल्याचे सांगण्यात आले. याशिवाय पकडलेल्या आरोपींकडून रोकड रकमेसह देवघरातील चारदेव, पितळी दिवटे, ताम्हण, तांब्या, ताट असे पूजेचे साहित्य, चाकू, 1,20,000 रुपये किमतीच्या दोन दुचाकी, मोबाईल, चोपार, काठ्या अशा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.